नमस्कार, तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव अजय शिळीमकर, गावाचं नाव कुरंगवडी, तालुका भोर, जिल्हा पुणे.
बरं, म्हशीला किती दिवसापासून मिल्क चार्जर वापरताय तुम्ही?
म्हणजे मिल्क चार्जर वापरायचा संदर्भ म्हणजे आम्ही म्हैस जेव्हा लागवड होती, नवव्या महिन्यात होती, तेव्हा तिला अंगाचा प्रॉब्लेम आला होता नाही का.
हा
तर यूट्यूबला व्हिडिओ पाहता पाहता मिल्क चार्जरची व्हिडिओ पाहिली, बऱ्याच व्हिडिओ पाहिल्या त्या मिल्क चार्जरचे. मग ठरवलं की मिल्क चार्जर आणावं म्हशीला.
हा
तर मिल्क चार्जर आणलं, थोडाफार प्रमाणात वाटायला लागलं नाही का, ते अंग येण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं.
हा हम्म हम्म.
मग तेव्हापासून चालू केलं वीसपर्यंत आणि मग चालू
त्यामुळे तेव्हापासून कंटिन्यू चालू आहे. तर तुम्ही जे वापरल्यानंतर जे अंग बाहेर येत होतं ते तुमचं एकदम व्यवस्थित प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
व्यवस्थित व्यवस्थित झालं.
मग ज्या पंधरा दिवस अगोदर चालू केलं तुम्ही वेण्याच्या, तर मग गाय ज्या वेळेस वेली त्यावेळेस काय फायदा झाला का त्याचा?
हा हा नाही नाही आम्हाला वाटलं की आता एवढं अंग पण बाहेर येते नाही का, खूप त्रास होणार.
हा
तर आम्ही तिच्यावर लक्षच ठेवून असायचो नाही का कधी व्यायच्या वेळेस.
हा हा हा
तर थोडा वेळ म्हणलं आपण आता जेवण येऊ नाही का, आणि जेवायला गेलो आणि कधी गाई म्हैस वेली हे कळलंच नाही नाही का.
हा हा हा.
मग आम्ही सर्व पाहिलं तर सूक्ष्म वेलेली होती.
तुम्ही मला आता किस्सा सांगितला की तुम्ही जेवण करत होता आणि कुत्री भुकत होती बाहेर.
हा, कुत्रे बघत होते. आम्हाला वाटलं गाय म्हशीचं अंग वगैरे बाहेर आलं का काय काय नाही का.
हा, ते मग तुम्ही पळत पळत आलं तर नॉर्मल डिलिव्हरी झाली.
पळत पळत आलो बाहेर. नॉर्मल डिलिव्हरी झाली होती.
म्हणजे अशी जी हा
आणि वार पण आहे ना, तास भरायचं तास पण नाही लागला, अर्धा तासात पडली असेल सहज.
वाढ. आणि म्हैस किती वेळात उठून उभी राहिली?
लगेचच लगेच.
लगेचच म्हैस लगेचच उचलून उभी राहिली.
हा. हो.
बर, तर इथून माग असं कधी घडलं होतं का बाबा येताना म्हशीच्या बाबतीत तेव्हा?
नाही नाही, अंगाचं वगैरे लय प्रॉब्लेम, येण बिन देणं त्यांना लय त्रास मशीनला.
हा हो ना, बर बर.
हा, हे सर्व.
तुम्ही मला मागाशी एक बोलता आपला किस्सा सांगितला की तुमचं कंटिन्यू चालू आहे आणि मध्ये काय केलं तुम्ही, बंद केलं काहीतरी.
हा चालेल. बंद बंद केलं. आम्हाला पार सासवडवरतून आणायला लागतंय, त्यामुळे म्हणलं जाऊ दे नाही का, आपलं काही चाऱ्यावरच आणि आंबवण जास्त आहे, मग आंबवणामुळे दूध देत असेल.
हा हा हा
मिल्क चार्जरचं एवढीशा पावडरने काय होतंय, त्यामुळं बंद केलं जरा आठवडाभर.
हा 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 हा
तर म्हैस फार परत दीड लिटरवरच आली, एक ते दीड लिटरवर.
दीड लिटर म्हणजे डायरेक्ट निम्म्यानी कमी झाली मिल्क चार्जर.
हा, निम्म्याने कमी. हा
म्हणजे तुमचा समज होता की आपला चारा चालू आहे, आपण चांगलं खायला घालतोय तिला आंबण वगैरे, त्यामुळे ती येणार नाही.
हा, आंबवण वगैरे हा
पण डायरेक्ट पन्नास टक्क्यांनी म्हैस दुधाला कमी आली.
कमी आलं कमी आलं.
आणि नंतर मग तुम्ही आणि परत चालू झाल्यावर काय मग परत
परत चालू केलं आणि परत तीन साडेतीन लिटर दूध द्यायला लागले.
परत साडेतीन लिटर दूध द्यायला द्यायला लागली.
हो.
म्हणजे ह्याचा अर्थ तुमचा जो गैरसमज होता तो काय केला मिल्क चार्जरनी?
हा, तो दूर झाला दूर झाला.
मगाशी तुम्ही एक किस्सा सांगितलं की एक दिवस आंबवण नव्हतं तुमच्याकडे, फक्त मिल्क चार्जर चाललं.
हा, मिल्क चार्जर होतं आणि आपला बराडा होता नाही का.
हा हा हा
तर मग आंबवण संपलं काय दोन तीन दिवस काही जायलाच आलं नाही दुकानात.
हा.
मग मिल्क चार्जर आणि बरडा तरी मशीने काही लेवल सोडलीच नाही <laughs> तेव्हा.
हा. सोडलीच नाही. बर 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 बर.
आणि आंबवण सोडलं की मिल्क चार्जर सोडलं की डायरेक्ट निम्म्या, आणि आंबवण सोडलं तरी लेवल तीच मेंटेन.
तीच आहे.
म्हणून एक पोत आंबवणाचं कमी केलं आणि मिल्क चार्जर म्हणलं आता कंटिन्यू द्यायचं.
म्हणजे तुम्हाला जी महाग वाटत होती ती बजेटची लेवल झाली.
<laughs> हा लेवल
म्हणजे आपल्या ह्याच्यात बरेच शेतकरी म्हणतात की मिल्क चार्जर महाग आहे, म्हणजे त्या शेतकऱ्यांसाठी जर तुमचा अनुभव येतो खरं पाहण्यासारखा आहे किंवा त्यातनं बोध घेण्यासारखा आहे.
हा मागे <laughs> बरोबर.
बर, म्हणजे तुम्ही जे वापरताय आता या तुमचा आम्ही आपण गेलतो पलीकडं, तिथं तुमचा आता मोठा गोठ्याचं नियोजन आहे.
हा what
तर ते गोठ्याचं नियोजन करताना तुम्ही आता संपूर्ण म्हणजे आर एन पी एचचा चारा आणि मिल्क चार्जर वापरणार आहे,
R N P एचचा मिल्क चार्जर ते त्याचमुळे तर थोडंफार गोठ्याचं वगैरे नाही का हा
वाढवण्याचं नियोजन झालं. म्हणजे जो शेतकरी मिल्क चार्जर वाढेल सक्सेस होईल आणि वृद्धी जाईल.
वापरून तोच सक्सेस आहे. हा
म्हणजे तुम्ही आज आहे ना मिल्क चार्जर वापरल्यामुळे एका जनावरापासून चार पाच जनावरांच्या दिशेने वाटचाल केलेली आहे.
हो.
बर,
आणि चार पाच महिने झाले की म्हैस असं गळतीला लागते दुधाला कमी कमी लेवल धरून आहे म्हैस.
हा लेवल धरून म्हणजे ती कमता म्हणजे बाकड काळ कमी झाला.
हा बाकडगाव कमी झाला म्हणजे लेवल धरून.
हा बर, तर तुम्ही आता हे आपलं एस सी टी वैदिकचं मिल्क चार्जरचे प्रोडक्ट वापरलं तर ते तुमच्या आजूबाजूला जे असतील बाबा हा आता बोरवेल्याचा पट्टा पडतो, त्या बोरवेल्याच्या शेतकऱ्याला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हा हा बोरवेलचं हेच सांगतोय की आपण जे पारंपरिक शेती करत आलेलो आहे त्यापासून आता थोडं वरती उठायचा वेळ आलेली आहे आणि ते काळ राम सरांनी आणलेला आहे आपल्यासाठी.
हा
तर milk charger S C T वैदिकचा वापर यामुळे शेतकरी सक्सेस होऊ शकतो.
ओके, धन्यवाद.